नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. डिसेंबर महिना सुरू झाला आणि आता आंब्याची चाहूल लागतेय, कारण आंब्याला मोहर यायला सुरुवात होतीये. परंतु या आंब्याच्या मोहरावर विविध कीड रोगांचा प्रादुर्भाव आढळतो. करपा, भुरी आणि तुडतुडे यामुळे मोहराचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. पण हे नुकसान टाळण्यासाठी योग्य उपाययोजनांचा वापर करून तुम्ही मोहराचं नुकसान टाळू शकता. पण हे नियोजन कसं करायचं याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आंब्याच्या मोहराचं संरक्षण करण्यासाठी योग्य वेळापत्रक पाळावं लागतं. आपण ते सविस्तरपणे समजून घेऊयात. मोहर येण्याच्या 15 दिवस आधीपासून झाडावर फवारणी करण्यास सुरुवात करावी. यासाठी लॅम्बडा सायहॅलोथ्रिन हे कीटनाशक 10 मिली किंवा ॲझाडिरेक्टिन 1000 ppm हे कीटनाशक 5 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. ही फवारणी करताना खोडावर, फांद्यांवर आणि पानांवर सर्वत्र पसरेल अशी फवारणी करावी. पहिल्या फवारणीनंतर 2 आठवड्यांनी म्हणजेच डोळे फुटताच खोड, फांद्या आणि झाडावर दुसरी फवारणी करावी. यामध्ये पाण्यात विरघळणारे गंधक 20 ग्रॅम किंवा कार्बेंडाझिम 10 ग्रॅम अधिक थायमेथोकॉम 25 WP म्हणजेच पाण्यात विरघळणारी भुकटी 3 ग्रॅम या संयुक्त कीटकनाशकाची प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. यामुळे बुरशी रोग आणि तुडतुडे नियंत्रणात येण्यास मदत होते. यानंतर तिसरी फवारणी साधारणतः दुसऱ्या फवारणीनंतर 2 आठवड्यांनी करावी. या फवारणीत पाण्यात विरघळणारे गंधक 20 ग्रॅम किंवा कार्बेंडाझिम 10 ग्रॅम किंवा हेक्झाकोनझॉल 5 मिली यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची अधिक इमिडाक्लोप्रिड 17.7% 3 मिली किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन 3 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. झाडावर मोहर उमलण्याच्या काळात बुरशीनाशक फवारावं, मात्र कीटनाशक वापरणं टाळून कडुलिंब अर्काचा वापर करावा, कारण कीटकनाशकाचा मधमाशांवर विपरीत परिणाम होऊ शकतो. तिसऱ्या फवारणीनंतर सुमारे 2 आठवड्यांनी चौथी फवारणी करावी. या फवारणीत पाण्यात विरघळणारं गंधक 20 ग्रॅम किंवा कार्बेंडाझिम 10 ग्रॅम किंवा हेक्झाकोनझोल 5 मिली यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक अधिक इमिडाक्लोप्रिड 17.7% हे कीटनाशक 3 मिली किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन हे 15 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. तसंच केशर आंबा बागेमध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव अधिक हानिकारक असून तुडतुडे तुलनेनं कमी असतात, त्यामुळे केशर आंबा उत्पादकांचा मुख्य भर हा भुरी रोगाच्या नियंत्रणावर असावा. त्यासाठी ही फवारणी उपयुक्त ठरते. चौथ्या फवारणीनंतर 2 आठवड्यांनी गरज असल्यास पाचवी फवारणी करावी. या फवारणीमध्ये पाण्यात विरघळणारे गंधक 20 ग्रॅम किंवा कार्बेंडाझिम 10 ग्रॅम किंवा हेक्झाकोनझोल 5 मिली यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकासोबत ब्युप्रोफेझिन 25% प्रवाही 20 मिली किंवा थायामेथोक्झम 25 WP 5 milli यापैकी एक कीटकनाशकाची प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. यानंतर गरज भासल्यास पाचव्या फवारणीनंतर 2 आठवड्यांनी सहावी फवारणी करावी. यामध्ये पाण्यात विरघळणारे गंधक 20 ग्रॅम किंवा कार्बेंडाझिम 10 ग्रॅम किंवा हेक्झाकोन्झोल 5 मिली यापैकी एक बुरशीनाशक अधिक डेल्टामेथ्रिन 2.8% EC हे कीटकनाशक 5 मिली यांचं मिश्रण प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. महत्त्वाचा सल्ला म्हणजे प्रत्येक फवारणीमध्ये शक्यतो तेच ते बुरशीनाशक किंवा कीटकनाशक घेण्याच्या ऐवजी प्रत्येक वेळी बदलावं, जेणेकरून फवारणीचा परिणाम प्रभावी होईल. तसंच मध्येच एखाद्या वेळेस ढगाळ वातावरण असले किंवा पाऊस पडला तर एखादी फवारणी जास्तीची घ्यावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही मोहराचं व्यवस्थापन कसं करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.